आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
शहरात पाणी पुरवठा होत नसल्याचे उपमुख्याधिकाऱ्यांना निवेदन. पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास बोंब मारू आंदोलन करण्याचा दिला इशारा. इस्लामपूर शहर व उपनगरांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे. प्रशासनाला वारंवार सांगून व तक्रार देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यासाठी आज सामाजिक कार्यकर्ते अमीर हवालदार यांनी उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे यांना देण्यात आले. यावेळी गौरव नायकवडी युवा शक्तीचे अमीर वसुद्दीन हवालदार, आयुब शरीफ पठाण उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना अमीर हवालदार म्हणाले,
आज या ठिकाणी इस्लामपूर नगरपालिकेला इस्लामपूरच्या व इस्लामपूरच्या उपनगर पाणी प्रश्ना संदर्भामध्ये मुख्याधिकारी सो यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. यामध्ये निवेदनामध्ये आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा लेट दिलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मुख्याधिकारीच्या दालनासमोर आम्ही बोंब मारो आंदोलन करणार आहे. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय खासदार धैर्यशील माने दादा व गौरवभाऊ नायकवडी व कपिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी इस्लामपूरच्या पाणी प्रश्नासंदर्भामध्ये एक मोठा लढा उभा करू आणि या इस्लामपूरच्या नागरिकांना पाण्याच्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी त्यांचं यशस्वी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
यावेळी अमीर हवालदार, आयुब पठाण, अमर पिसे, प्रथमेश रेडेकर, विजय शिंदे, तन्वीर संधे, सात दिवान, मुदस्सर पठाण, बाजीराव रेडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.